टोपल्यातून एक तुकडा मोडते हो, पाण्याचा तांब्या भरून घेते, दारामध्ये जाते आणि आपल्या 50 वर्षाच्या मुलीवरून तुकडा ववाळून फेकते. तिला माय असं म्हणतात महाराज, तिला माय असं म्हणतात. म्हणून परिवारामधली माय गेली महाराज, पाठीवरून हात फिरवणारी. बाबासाहेब महाराज असतील, त्यांची 2 मुलं असतील, त्यांचे बंधू असतील महाराज, या परिवाराला खरोखर द्यावे तेवढे धन्यवाद थोडे, कारण की आपल्या असणाऱ्या मातोश्रींची यांनी अशी सेवा केली महाराज. म्हणून परिवाराची सावली जर कोण असेल तर ती माय असते. माय गेली, पाठीवरून हात फिरवणारी गेली, पाठीवरून हात फिरवणारी गेली. कशी असू द्या बरं का, आंधळी असू द्या, पांगळी असू द्या, बैरी असू द्या, मुकी असू द्या, फक्त आपली माय आपल्या पोर्चमध्ये बसेल असू द्या महाराज, फक्त पोर्चमध्ये बसेल असू द्या. आपला गावाने सन्मान करू द्या, आपला तालुक्याने सन्मान करू द्या, आपला जिल्ह्याने सन्मान करू द्या, पण घरी आल्याच्या नंतर माझ्या वाघाने काम केलं म्हणणारी माय असली महाराज, तर त्याच्यासारखा सन्मान या जगात दुसरा नाही, त्याच्यासारखा सन्मान या जगात दुसरा नाही. म्हणून माय ती मायच असते महाराज. आता या 5 मुली असतील, 2 मुलं असतील, यांना आपली माय परत कधीच दिसणार नाही महाराज. यांनी लाखो रुपये जरी या ठिकाणी दिले तरी सुद्धा आपली माय परत कधी दिसणार नाही. कशी असती माय सांगून जाईन गाड्या हो मी तुम्हाला. हो, 80 वर्षाची आई असू द्या, 80 वर्षाची माय असू द्या, आथुरणावर पडलेली असू द्या, तिला उठता येत नसू द्या आणि तिचे हातपाय थरथर कापत असू द्या, त्यांना थोडं आवाज कमी करा म्हणून, आणि तिचे हातपाय थरथर कापत असू द्या, आणि दिवाळ सण येऊ द्या महाराज, दिवाळ सणाला ती माय आपल्या लेकीची आठवण बघते, वाट बघते महाराज. ते 80 वर्षाची माय जिला आथुरणावरून उठता येत नाही, ज्या माईचे हात थरथर कापतात, आणि दिवाळ सणाला आपली 50 वर्षाची मुलगी येऊ द्या महाराज. किती? 50 वर्षाची मुलगी येऊ द्या. अंगणामध्ये एखादी लहानगी मुलगी खेळत असू द्या महाराज, आणि ती मुलगी त्या ठिकाणी त्या आत्याला बघावं आणि ती मुलगी पळत पळत जावं आणि घरात जाऊन त्या आईला म्हणावं, आजी आजी आत्याबाई आल्यात.
आजी आजी आत्याबाई आल्यात तर ज्या आईला आथुरणावरून उठता येत नाही, ज्या आईचे हातपाय थरथर कापतात, ज्या आईचे हातपाय लटलट कापतात, ती माय तडकान उठते महाराज. का तर माझी मुलगी आली, मुलगी आली म्हणतात, ती माय उठून बसते. नुसती उठून बसत नाही महाराज, काठी घेते, लटलट त्या असणाऱ्या हातपायान धरून त्या ठिकाणी टोपल्यापाशी जाते, टोपल्यातून एक तुकडा मोडते हो, पाण्याचा तांब्या भरून घेते, दारामध्ये जाते आणि आपल्या 50 वर्षाच्या मुलीवरून तुकडा ववळून फेकते. तिला माय असं म्हणतात महाराज, तिला माय असं म्हणतात. म्हणून परिवारामधली माय गेली महाराज, पाठीवरून हात फिरवणारी माय ती मायच असते. किती बोलला आईबद्दल तरी कमीची महाराज, तरी कमीची. म्हणून माझे माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की सकळ तीर्थाचे येथुरे जे का माता पितरे तया सेवीसी कीर शरीरे लोन कीजे. अशा सर्व तीर्थांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या आपल्या आई वडिलांची सेवा करा, आपल्या आई वडिलांची सेवा करा. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांना खाऊ पिऊ घाला, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्या आईला पाणी विचारलं नाही, चहा विचारला नाही, तर गेल्याच्या नंतर त्या आईचा जीव काय म्हणत असतो सांगू का तुम्हाला? गेल्याच्या नंतर त्या आईचा जीव म्हणतो, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या माईला आपण चहा पाणी विचारलं नाही, तर ती माय गेल्याच्या नंतर म्हणत असते, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला बघून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. या परिवाराला मी धन्यवाद देईन महाराज. या परिवारांनी आपल्या मातोश्रीची, आपल्या आजीची, हे नातवंड असतील, त्या नातसुना असतील, त्यांची मुलं असतील, त्यांनी खूप सेवा केली महाराज, खूप सेवा केली. म्हणून मी बोलून गेलो, जशी असते माय तशी निघतात मुलं. ज्या अर्थी हे मुलं पाचवं पुण्यस्मरण साजर त्या ठिकाणी करतात महाराज, त्या अर्थी त्या माईचे संस्कार चांगले असतील महाराज. त्या अर्थी त्या माईचे संस्कार चांगले असतील, निश्चित संस्कार चांगले असतील. कारण की मी नेहमी बोलतो गड्या, परिवारामध्ये कर्त्या पुरुषांनी जबाबदारीने पावलं उचलावे महाराज. का जबाबदारीने उचलावे? आपल्या पाठीमागून येणारी पिढी आपल्या पावलावरती पाऊल ठेवून चालत असते. मी सांगत नाही, माऊली ज्ञानोबाराय म्हणतात प्रमाणाव्यतिरिक्त बोलणार नाही, तसा प्रामाणिक बाबा आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, एत वडील जे जे करती तया नाम धर्मो ठेविती, एरते अनुष्ठती मान्य सकळ. इथं आपल्या वडिलांनी जो मार्ग घालून दिलाय त्या मार्गाने क्रमण करणं याला धर्म असं म्हणतात.